आळंदी येथे नेहमीची वाहतूक कोंडी झाली आहे. त्याचबरोबर बेशिस्त वाहन चालकाची त्यांची अरेरावी याचाही प्रत्यय आळंदीत येत असतो. मुळात चुकीच्या ठिकाणी वाहने लावून लोकांना त्रास, त्यात उमरटापणाचे वागणे यामुळे नागरिक त्रस्त आहेत. मंदिराकडे जाणाऱ्या आतील रस्त्यावरील सर्रास वाहने लावले तासनतास विना पार्किंग झोनमध्ये लावली जातात. त्यामुळे वाहतूक कोंडी होते. शालेय विद्यार्थी यामुळे अडचणीत जाणे येणे करतात. या ठिकाणी नो पार्किंग बोर्ड आहे, तरीही वाहने उभी करून निघून जाणाऱ्यांना आता चपराक बसणार आहे. दिघी आळंदी वाहतूक पोलिसांनी टोईंग वाहने आणून गाड्या जप्त करायला सुरुवात केली आहे. प्रसंगी जामर लावून जागेवर दंड नो पार्किंगला भरावा लागत आहे. यामुळे चुकीच्या ठिकाणी वाहने लावणाऱ्यांना शिस्त लागेल यासाठी सदर कारवाई आहे. आळंदीत दर्शनाची गर्दी नित्यमाची असते. भाविक येतात, मात्र वेळी अवेळी लागणाऱ्या लग्नांमुळे आळंदीच्या वाहतूक कोंडीत भर पडत आहेत. त्यात लग्नाला येणारे सर्रास दर्शनाला जातात असे नाही. लग्न झाले की दर्शन न घेता निघून जाणारे काही महाभाग असतात. मात्र त्यांच्या चुकीच्या लागलेल्या वाहनांमुळे स्थानिक लोक त्रस्त झालेत. लग्नाच्या निमित्त सांगून लावू नको अशा ठिकाणी गाडी लावून जातात आणि पोलिसांना निमंत्रित करा असा आदेशही देतात. असे महाभाग आपल्या चुकीच्या वागण्याने लोकांना त्रास होतो याचं भान ठेवत नाही. त्यावरच उपाय म्हणून मोठ्या प्रमाणात जामर लावण्याची कारवाई चालू आहे. आळंदीत एकादशीलाही लोक लग्न लावतात, ही खेदाची बाब म्हणावी लागेल. मात्र दिघी आळंदी पोलिसांनी कारवाईचा बडगा उचललाय. आळंदीकर नागरिकांनी त्याबाबत समाधान व्यक्त केले असून रोज होणारी कारवाई योग्य असेल असाही सूर निघत आहे. त्याचबरोबर दिघी आळंदी पोलीस स्टेशन यांनी रोज कारवाई करून जादा कुमक जामर आणि टोईंग वाहन यांची मागणी करून घ्यावी आणि बेशिस्त वाहन चालकांना धडा शिकवावा अशी मागणी देखील होतीये. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.